नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सॉरी, आज पॉडकास्ट यायला थोडा उशीर झाला, कारण आज संडे आहे आणि आठवड्याभराची कामं असतात संडेला आणि परत येत्या वीकची तयारी असते. तर Sunday is full pack day, म्हणजे संडेला मला फन डे कधी वाटतच नाही. Hope you understand. तर चला मग जास्त वेळ न दवडता आपल्या पॉडकास्टला सुरू करूया. आज आपला वीकेंडचा वार पोस्टपोन झालेला आहे, तर आज मी तुमच्यासाठी वीकेंडचा वार घेऊन आलेली आहे आपल्या लाडक्या आणि दोडक्या झमुऱ्यावर. तर झमुरे बजा ताली. ओ तेनू काला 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 काला, ओ तेनू काला चष्मा नहीं जचता वे, नहीं जचता वे तेरे टकले पे. काय रे झमुऱ्या, काय तुला ते गॉगलची बाधा झाली आहे का? उगाचच येड्यासारखा गॉगल लावून फिरत असतं स्वतःला. काय हुड हुड दबंग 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 हुडस तू हुड. भर पावसात धो धो कोसळतोय तेव्हा हे गॉगल लावतंय पात्र. कसलं काय याला काय स्टाईल सेन्स काय आहे काय नाही. म्हणजे मी कसा दिसतोय खरं सांगा, खरं खरं मला ना कॉमेंटमध्ये सांगा. आम्ही तर कॉमेंटमध्ये सांगू, पण तू ती कॉमेंट ठेवशील का? हां, अप्रूव्ह करशील का? बोल, तू मला गॅरंटी दे अप्रूव्ह करशील. मी तुला खरं खरं सांगते एकदम मनापासून की तू एक नंबरचा ना खटारा भंगार दिसतोस. चल फट बसला परत घेऊन टवळ्या. काय कामधंदे नसले की आपले रूमचे रेट वाढत आणि बसतो आपला टर्म्स अँड कंडिशन घेऊन. एक दिवशी ना फक्त त्या टर्म्स अँड कंडिशनच राहणार आहे ना, तुझा तो खटारा स्टे राहणार आहे ना, तुझं बुकिंग ना तुझा नंबर, सगळं तुझ्या सकट वंटास होणार आहे. बस कर यार, काय पकवत असतो सारखा सारखा. नोव्हेंबर डिसेंबरचा बुकिंग झालं आहे, असं झालं आहे, तसं झालं आहे. तुझ्यावर आता ना जेव्हा तू ब्रेक घेतलेला तेव्हा पण त्या ब्रेकमध्ये पण चालू करण्याची वेळ आली, त्याच्यावरून तू समज समज तुला नसेल समजत ना तरी आम्हाला समजलं आहे की तुझी कंडिशन काय आहे आणि कितपत बुकिंग येत आहेत आणि किती चाललं आहे जोरात आणि किती तुझ्या ना खिशाला मस्तपैकी शेक मिळाला आहे. त्याच्यामुळे हे आता तुला सुट्टी होती ना तीन महिने, मी ऑक्टोबरपासून सुरू नाही करणार आहे, त्याच्यावरती चार व्लॉग छापून झाले आणि आता मध्येच परत सुरू केला. अरे स्वतःच्या शब्दावर तरी ठाम राहा. किती फेकायचं, काय लिमिट असते त्याला फेकायचं. ती खाजुर्डी, तिला तर काय बोलायला सांगितलेलं जरा स्क्रिप्टच्या बाहेर जरा जास्तच वाहवत जाते. काय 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 बडबडायला लागली जास्तच. इथे आल्यावर छान वाटतं, शांत वाटतं, हे वाटतं ते वाटतं, बघा खूप छान. तुम्हाला असं नाही ना तिथे ना ते नाही मिळत ना, शुद्ध हवा नाही मिळत ना शहरामध्ये. इकडे तर खूप छान हवा असते आणि इथे तुमच्यासाठी ना आरोग्यासाठी पण खूप छान असतं, म्हणून मी तुम्हाला सांगते इथे राहायला आलं पाहिजे. बघा इथे किती प्रसन्न वाटतं, खूपच छान वाटतं, असा वाटा तसा वाटा. आणि झमुराचं तोंड एकदम बघण्यासारखं झालेलं आहे एकदम. भाई इतना तो स्क्रिप्ट में नहीं था, ये क्या बोले जा रही है भाई, बस कर बस कर, मुझे लेने के देने पड़ जाएंगे, बहुत सारे कमेंट आएंगे, बहुत सारा होल्ड करना पड़ेगा. नको रे भाई, गप गप गप, बस बस बस. आता मी टेन सेकंड मोजतो, तुझा आवाज बंद कर गया खाजुरडे, शडाप.
एक दोन, अरे काय होतं ते तुझ्या हातावर आहे ना हतोडा नाही आता ना काहीतरी ना खरंच असं काय करू यार तुझं मी किती म्हणजे ना इतकं बेशरम आणि इतकं फुकट्या कोण अस नसेल यार पूर्ण यूट्यूबवर. बोलतं इथे जेव्हा काहीच नव्हतं ना, हे काही नव्हतं, स्टे नव्हता, घर नव्हतं, काय नव्हतं, तेव्हा मी ना इथे येऊन बसायचो आणि तेव्हा मला ही आयडिया स्ट्राईक झाली. तू काय स्वतःला काय समजतो की तुला काहीतरी काय तू अचानक असं काहीतरी साक्षात्कार झाला आणि अचानक तुला असं दिव्य तेज तेजाची प्राप्ती झाली, असं तिथे बसलेला आणि अचानक तुला असं साक्षात्कार झाला की काय मुंजा बिंजा आहेस तू? हां, झाडावर लटकला होता. काय पण बडबडत असतो येड्यासारखा. काय नव्हतं तेव्हा इकडे असं झालं आणि आता बघा तुम्हाला कसला आवाज येतोय, पक्ष्यांचा आवाज येतोय. आणि पक्ष्यांबरोबर आहे ना मला गोंगोंगच्या दुनियेतल्या माणसांचा पण आवाज येतोय. गोंग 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 गोंग, एलियन कुठचा. दहा वेळा ना ते वाडवाडकरचं एक्सप्लेनेशन देतो ना, ते आता ते वडील हयात नाही आहेत तेव्हा आता यांना एक्सप्लेनेशनची गरज आली. आणि आता ना जेव्हा ते सगळं प्रॉपर्टीचं मॅटर आणि ते सगळं ते ते नावं डिफर झाली आहेत ना, तेव्हा काकूंना ना आता अचानक साक्षात्कार झाला आहे की त्यांना खिरखीर नसून त्या वाडवाडकर आहेत. तर त्याच्यामुळे आता सगळीकडे नाव बदलायचं आणि आम्ही वाडवाडकर आहोत, आम्ही वाडवाडकर आहोत. आणि खाजरडी तू तर गप्पच बस, ते वाडवाडकरचं जाऊ दे, ते तर कळलंच आहे आम्हाला, ते समजलंच आहे. त्या आधी काय होतीस ते नाव घे जरा, घे ना, हिंमत आहे तुझ्यामध्ये तर घे चल. सू कशी माहेरच्या नावावरती कमवते, उड्या मारते, तसं तू घे ना तुझं माहेरचं नाव, मस्त मज्जा येईल. घे ना, घे ना, घे ना झमुरी, का नाही घेत ग? हां, मोठी वाडवाडकर, आम्ही वाडवाडकर. खरं तर आपल्याला कुठल्या धर्माशी वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे. मी स्वतः त्यांच्या देशात राहते, मला तेवढंच रिस्पेक्ट आहे, सगळ्या धर्माचा रिस्पेक्ट आहे. पण ह्या लोकांनी एवढं लपून वगैरे ठेवलं आहे ना, ते एक ताईचं काही गुपित मोठं, ताईला नाही दाखवायचं, मुलीला नाही दाखवायचं, हे नाही करायचं, ते नाही करायचं, इतके दिवस तर सांगत नव्हता. मी बोलली की ताई आली आहे म्हणून खोटं बोलतो हा, त्याच्यानंतर मग ह्याचं पितळ उघडं पडल्यानंतर बोलतो की हां हां कोणतरी आलं आहे पण मी तुम्हाला दाखवू शकत नाही. त्याच्या आधी काय सांगितलं, त्या ताईकडनं राखी आली आहे. हां, आधी काय दाखवली होतीस ना खोटारड्या, आणि परवा काय दाखवतोस की ताई राखी घेऊन आली आहे. किती म्हणजे ना किती माणसाने म्हणजे खरंच यार स्वतः आधी बोलतो आणि नंतर स्वतःच त्याला कॉन्ट्राडिक्ट करतो, आणि तरी पण लोकं याला प्रश्न विचारतच नाहीत. म्हणजे ज्यांना जे ज्यांना जेन्युइन प्रश्न पडतात ना त्यांना हा ब्लॉक करून टाकतो आणि स्वतःसारख्या महामठ्ठ लोकांचे कॉमेंट्स तिथे ठेवलं असतं. जिली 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 के दिल तुझ पे आये झमरे, तेरे लिए चढ जाएगी वसुली, तू ही तो उसकी जान है जान है जान है. जर तुम्ही माझ्या बहिणी असाल ना तर तुम्ही मला सबस्क्राईब कराल. नाही रे बाबा, आम्ही तुझ्या बहीण पण नाही आणि कोण पण नाही, आम्हाला तुझ्याशी कुठल्याही प्रकारचे नातेसंबंध ठेवण्यात बिलकुल पण रस नाही. जे आहे ते सांभाळ, तुम्ही माझ्याशी काहीही शेअर करू शकता, काय प्रॉब्लेम असेल तर मला बिंदास सांगा. आणि तुम्ही इकडे या आमच्या खटारा स्टेला, आम्ही तुमची अगदी भावासारखी काळजी घेईल. कसलं काय, सगळेजण तुला बहीण म्हणून येतील, मग बहिणीकडनं पैसे घेतो तू? घेत पण असशील बाबा. आधी तर बहिणीला गेस्ट आहे गेस्ट आहे म्हणूनच संबोधत होता. म्हणजे तुम्ही जरी बहीण बहीण असाल तरी पण तो तुम्हाला गेस्टसारखंच ट्रीटमेंट देणार, हे त्याचा म्हणण्याचा अर्थ आहे, समजून घ्या. आणि ती राखी, त्या राखीचं तर तू राहूच दे बाबा, ओरिजिनल आहे ओरिजिनल. अरे ते कोण पण विकतं, ते ॲमेझॉनवर मिळते अडीचशे अडीचशे रुपयाला, मोठा ओरिजिनल आहे. चुप बस, चुप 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 नो चुप, शडाप, एकदम शडाप. काकू तुम्ही काय हो पानसट बोलता, काही बोलत असतात. त्याला म्हणतात हलवून दाखव ना, <laughs> तर तो म्हणतो काय <laughs> टाटा म्हणते मी. काकू खरं सांगा, माझी स्टाईल चोरली की नाही तुम्ही? पक्क्यात चावटा काकू तुम्ही. करत जाऊ नका काकू, ते झमुऱ्याबरोबर तर बिलकुलच नका करत जाऊ. यावेळेला त्याने विचारलं, रिकन्फर्म केलं, कधी कधी डायरेक्ट काहीतरी करायचा, मग काय होईल. <laughs> बाप रे, तुमच्या नावाचं चॅनल आणि चॅनल सकटचा तो पत्रा स्टे, सगळं गेलं मग कामातनं, झाला सत्यानाश. असे प्रँक जे समजदार लोकांबरोबर करायचे असतात काकू. तुम्हाला माहितीच आहे तुमचा मुलगा किती ज्ञानी आहे ते. बिचारा काय दिवस आलेत खरंच. म्हणजे काय त्या आईची recipe चालत नाही, बायको तर काय दिवानीच आहे, काय फ्लॉप. <laughs> तिला तर लोकांनी सरळ सरळ सांगितलंय गेस्टनी की हे काहीतरी असं बकवास खायला देत जाऊ नको. तिचा तर फुल पाण उताराच झालेला आहे, त्याच्यामुळे तिच्यावर तर काय होत नाही आहे. मग आता काय करायचं आता, म्हणजे एकतर झमुरीचे येडेचाळे दाखवायचे, पण ते पण सारखं सारखं नाही दाखवू शकत ना, म्हणून शेवटी आता झमुरा साक्षात स्वतः recipe करायला उतरलाय. रे देवा देवा देवा, नको रे झमुऱ्या नको. एवढं इतकं लाचार होण्यापेक्षा ना मी खरंच बंद केलं असतं रे. म्हणजे मी बोलली असते नाही आता दम राहिला नाही होत आहे मनासारखं, बस बस हो गया. पण नाही, तुझं तर काय सगळं म्हणजे सगळं पॉसिबिलिटी ट्राय करते, पण माज किती. आमच्याकडे असंच आहे, आमच्याकडे तसंच आहे, आमच्याकडे आम्ही हेच करणार आहे, असं हेच अलाउड आहे, हेच अलाउड नाही आहे, आत्ताच बुक करा, नंतर बुक केलं तर तुम्हाला एवढे पैसे द्यायला लागणार, आत्ता बुक केलं तर एवढे. थोडा माज कमी कर हे सगळे धंदे करण्यापेक्षा, जास्त बरं होईल सगळं व्यवस्थित. सगळ्या फसादची जड आहे ना तुझा हा माजोरडेपणा आहे, तो जर जिथे कमी झाला ना सगळं तुझं व्यवस्थित होईल. हे सगळं करण्याची गरजच नाही राहणार, मूर्ख कुठला. आणि राहिला प्रश्न त्या खाजुर्डीचा, अरे काय तू पक्की शाणी ग, तिथे कुला डान्स करते.
ते तुला माहिती होतं तो मागून कॅमेरा घेऊन येतोय म्हणून मुद्दामून ती मॅक्सी वर करायची आणि आपले हलवून दाखवायचे कुल्ले. काय म्हणजे कहर झाला कहर. म्हणून मला ना आता स्पष्टच बोलावं लागलं. काय होता तो फालतूपणा. आणि ठीक आहे, तू रेकॉर्ड केलं ते केलं, ते तू जगाला दाखवतोय तर दाखवतोय, म्हणजे तुम्ही तर त्याच लायकीचे आहेत. तीच तुमची म्हणजे इतकी नीच वृत्ती आहे ना शेवटी. म्हणजे तुम्ही स्वतःच्या बायका, आई ह्या सगळ्यांना पण सोडत नाहीत, त्यांना पण वापर करता तुमचा कंटेंटसाठी किंवा तुमचा रीच वाढवण्यासाठी. आणि ते सुद्धा ना असं नाही की साधे साधे, म्हणजे असं काहीतरी आईला दाखवलं किंवा बायकोला असं नॉर्मल काहीतरी दाखवलं बोलताना वगैरे तर आपण समजू शकतो. पण हे मुद्दामून असे वाह्यात गोष्टी दाखवतात की जेणेकरून आंबट शौकीन लोकं त्याचा आस्वाद घ्यायला तरी येतील. म्हणजे कोण नाही तर कोण नाही, हे लोकं पण त्यांना चालतील. बस आपल्या व्हिडिओला रीच मिळाल्याशी मतलब, मग काही दाखवून मिळे नका. आणि तेवढंच नाही तर आता तिला परत सांगतो आणि दाखव दाखव काय करत होती काय करत होती, आणि ती पण आणि परत करून दाखवते. असं नाही की बाबा त्यावेळेला तरी आता तिला माहिती आहे, आता पहिल्या वेळेला समजा नाही ते पण माहितीच होतं, पण तरी पण आपण समजूया की नव्हतं माहिती म्हणून ती त्या अवस्थेत होती. पण ज्या माहिती आहे तरी पण ती मॅक्सी वर करून तसंच आणि आणि त्याच्यापेक्षा बेकार घाणेरडा डान्स पाठमोरा तू दाखवतेस. किती चीप असावा ना माणसाने. आणि त्याच्यानंतर काय तू काय साध्य केलंस तिला परत ते रिपीट करायला लावून रिटेक घेऊन तू काय साध्य केलंस झमुऱ्या? त्याच्यानंतर तू ना तिला काही दाद दिलीस त्या गोष्टीवर, तिला काही रिॲक्शन दिलंस काय नाही. आता काय करते तू आणि काय बनवलंय?
मी ना इथे पोळ्या बनवल्या, याच्यामध्ये ना मी आहे ना पनीर टाकलं, पोळ्या टाकल्या आणि मी ते बॉल बनवले.
येडी आहे का ग तू? जरा पागल आहे का तुला आता ना? म्हणजे तुझी बाळं होण्याचं वय झालं तुला, ते तर होत नाही आहे, ते कधी होईल की नाही पण शंकाच आहे तुमच्या दोघांकडे बघूनच असं वाटतंय. एकदम डिफेक्टिव्ह पीस एकमेकांना शोधून मिळाले आहेत म्हणून काय आता डोक्यावर परिणाम झाला का तुझ्या, अशी येड्यासारखी बडबडायला लागलीस? आणि कोणी तुझ्या काकाने घातलेला की तात्याने घातलेला कॅप्सिकम किसून? कसं किसतात ग बाई कॅप्सिकम? स्वतःला तो काय मोठी शेफणची सून मा शेफण, ती तर एक फ्लॉप शेफीण आहे, त्याच्यामुळे तिच्या जीवावर काय पण बोलू नकोस. नुसतं भाज्या आणि हे ते घातलं म्हणजे recipe हेल्दी नाही होत. डीप फ्राय केलीस ना ती पण साबुदाणा वड्याच्या त तेलात, हां रियूज तेलामध्ये झालं संपलं तिकडे. मग त्याच्यात भाज्या असू देत नाही तर आणि खाजा असू दे, काही फरक पडत पडत नाही. कळलं का? अगे खाजुर्डे तुझ्याशी बोलते मी, कळलं का? बाबू ऐसा मत कर ना बाबू, मेरे को हात को लगेगा ना बाबू. हे सगळे संवाद ऐकून तुम्हाला कसं वाटत होतं म्हणजे कानाला? हे कुठलं म्हणजे कुठल्या लेवलचं, कुठच्या मोहल्ल्यातलं हे संवाद असू शकतं असं तुम्हाला कानावर असं ऐकलं ऐकल्यासारखं वाटतं का? है ना, तसंच वाटतं ना मंडळी?
शी, काय म्हणजे ना खरंच बाबू ना, बाबूला आता झुलं होता असाच आहे तो झाकण झुला. आता आपण नारळ फोडूया, आता हे नारळी पौर्णिमा, आता आपण नारळ फोडूया. आता हिच्या हातावर फोडणार, मी तिच्या हातावर फोडणार. आई बोलते की बाबा बाळा त्या काकांबरोबर खेळतो का तू? तर म्हणतो नाही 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 त्यांचं राहू दे, मी तुमच्याबरोबरच खेळणार, मी तुमच्याबरोबर खेळणार. कळलं रे झमुऱ्या, तिची पावर आहे ना कुठपर्यंत ते कळलं. हॉर्स पॉवर नाही आहे ती, ती डॉंकी पॉवर आहे, डॉंकी पॉवर. मर्दासारखा मर्द खेळायचा ना काकांबरोबर खेळायला काय का त्यांनीच तुला रिजेक्ट केला असता तसं पण म्हणा. तू तर काय खेळायला कोणाबरोबर पण खेळायला तयार होशील, पण तुला माहिती आहे की तेच रिजेक्ट करते. नाही बाबा मला नाही खेळायचं ह्या गोडगोडुल्ल्याबरोबर, मिठा मिठा प्यारा प्यारा म्हणून ह्याने आधीच डिक्लेअर केलं नाही मला नाही खेळायचं, मी तुमच्याबरोबरच खेळतो म्हणून. आणि त्यांच्यावर तुझी पावर दाखवतो हां बायकांवर. लाज वाटते का रे तुला, लाज वाटते? आणि नारळ नसतं रे ते, पाळीवाल्या मसाळ्या नरसाळ्या घोसाळ्या, कुठे ळ वापरायचा कुठे ल वापरायचा जरा शिकून घे ना. बोलता तर येतं पण वापरायची अक्कल नाही आहे त्याला. तसं ह्याला ना काही काही गोष्टी करता तर येतात पण राईट टाईमला राईट वेळी राईट ठिकाणी करायची अक्कल नाही आहे, हेच प्रॉब्लेम आहे. म्हणूनच सगळं अडलंय. काकू शिकवा हो पोराला काहीतरी थोडं. ते झाई काकांचं घर बघितलं किती टापटीप आणि व्यवस्थित असतं, कसं ठेवलंय त्यांनी. नाही तर तू काय ते एवढा मोठा नावाचा बंगला बांधलाय आणि काय त्याला खटारा करून ठेवलाय. ह्याच्यावरून कळतं की प्रॉब्लेम तुझ्यातच आहे, म्हणजे तुमच्यातच आहे, तुमच्या त्या तिघांमध्ये. ते झाई काका मस्त आपले मस्त राहतात. आणि आता काय बिग बॉसमध्ये इंटरेस्ट नाही राहिला, आता बोलतं की जाऊ दे ते काय चाललंय ते चालू दे, आपण जेवूया, आता मला नाही माहिती. आणि काकू तुम्ही त्याला काय विचारता की तो मुलगा छोटा आहे की मोठा आहे? त्याला स्वतःचं माहिती आहे का आधी तो मिठा आहे की तिखा आहे? तो काय सांगणार दुसऱ्यांचा छोटा आहे की मोठा आहे? स्वतःचा चेक करायला सांगा त्याला छोटा आहे की मोठा आहे. त्याला ते लास्ट टाईमच्या स्टंटवरून कळलं आहे वाटतं. सॉलिड म्हणजे भलेही होल्ड करतो कमेंट, पण असं असं पडली असेल ना ते वाचन वाचनात तर येतं ना, वाचतो तर सही, तर ते वाचलं असेल तर त्याला कळलं असेल आपली लायकी आता त्याने ओळखलेली आहे, तर आता इज्जतीत राहतो. आता तर बिग बॉसपासून लांबच बाबा, जास्त जास्त बोलतो नाही असं नाही, पण आता प्रमाणात आलं आहे. नाही तर तेव्हाच त्याला इ-, दाबला नसता ना आता सुटले असते तिघंजणं. बापरे बघायला नको झाला असता यांचा तमाशा. फालतूगिरी नाचतायत काय आणि उड्या काय मारतायत आणि काय काय करतायत. आणि झमुऱ्या तुला ना आता मी एक गोष्ट सांगते, एकदम serious on a serious note ऐकून घे. तुझ्या भाषेत सर्व्हिस इंडस्ट्री सर्व्हिस इंडस्ट्री मोठ्या मोठ्या गमजा मारत असतोस ना, तर सर्व्हिस इंडस्ट्रीमधला ना मेन रूल आहे की जे पण काही आहे ते तिथल्या तिथे चेक करून घ्यायचं.
जेव्हा गेस्ट चेकआउट होतात त्याच्यानंतर सगळं रूम चेक केली जाते, सगळं काही व्यवस्थित आहे ना वगैरे, आणि त्याच्यानंतर मग ओके मिळाल्यानंतर गेस्ट can checkout. हा एकदम बेसिक रूल आहे. आता तो तू फॉलो करतोस की नाही करत ते मला माहिती नाही, पण गप्पा तर मोठ्या मोठ्या असतात तुझ्या. आणि दरवेळेला ते गेस्टच्या नावाने शंख करत असतो, नुसता त्यांची बदनामी करतोस, तर पुन्हा कधी येणारच नाहीत ह्याची तर गॅरंटी आहे. पण शहाण्याने ह्याच्याकडे एकदाही जाऊ नये, असला हा माणूस आहे. अरे तुला इतकंच आहे तर तू चेक करून घे ना. आणि समजा तू चेक करून घेतलंयस आणि तुला कळलंय की ह्याच्यामध्ये हे तुटलंय किंवा हे गेस्टने केलेलं आहे, तर तू इतका पण साधा सरळ नाही आहेस की बाबा तू त्यांना असंच सोडशील वसुली केल्याशिवाय. ते चार्ज तर तू केलेच असणार, मग ते का नाही सांगत तू? मग ते पण सांगायचं ना. जेव्हा तू हे सगळं सांगतोस, त्यांचे इज इज्जतीचे धिंडोडे काढतोस की हे तोडलं माझं, ते तोडलं, हे असंच केलं, त्यांनी केटलच तोडली, त्यांनी की टॅगच तोडला आणि त्यांनी फलाना तोडलं, डिमकांना तोडलं. मग जर त्यांच्याकडनं तू ते पैसे वसूल केले असशील तर मग ते पण कबूल कर. नाही केलेस तरी पण तू तूच मूर्ख आहेस ना की तू त्यांना सगळं काही चेक न करताच तू सोडलंस. मग तुझ्याकडे काय प्रूफ आहे की हे सगळं त्यांनीच तोडलंय? होऊ शकतं तुझ्या कर्मचाऱ्यांकडनं, तुझे जे काही काम करणारे आहेत त्यांच्याकडनं तुटलं गेलं असेल, खाजुडीकडनं तुटलं गेलं असेल, तुझ्या बहिणीच्या मुलीने कुठेतरी हात लावला असेल, खेळली असेल, ती तू तिने तोडलं असेल, तू तोडलं असशील. आम्ही कसा विश्वास ठेवायचा? तू एवढा काय मोठा शाणा लागून गेला की तू बोलला गेस्टने तोडलं आणि आम्ही विश्वास ठेवायचा की गेस्टने तोडलं. सगळ्या बाजूने ना चूक तुझीच आहे. तू असं कोणालाही बदनाम नाही करू शकत विनाकारण की हे तोडलं ते तोडलं. ती तू खबरदारी घ्यायची असते. आणि काही पकवू नको, हे मेंटेनन्स करायला लागतं, ते मेंटेनन्स करायला लागते. मेंटेनन्स काय असतो काय माहिती आहे का? जर माहिती असेल ना तर स्वतःच्या डोक्याचा मेंटेनन्स कर आधी. ते टोपरं घालतोस ना, त्या टोपऱ्याखाली एक डोकं पण आहे, मेंदू आहे मेंदू, त्याचा कर जरा. त्याला ना अत्यंत गरज आहे रिस्टार्ट मारण्याची. बघ कुठे अपडेट करून मिळतो का तुझा मेंदू. पावसाळ्यात गोगल घालून फिरत असतं ते फिरायला गेलेला तेव्हा कसा वाटत होतास माहिती आहे? तू विचारलं ना म्हणून सांगते आता. एकदम तो गम संगतीन माझ्यात येशील का तसाच दिसत होतास. आणि आता काय तर मी स्वतः घेऊन चालले गेस्टना, त्यांना ना मिळालं नाही ना कोणी फिरवायला, सगळे बिझी होते, सगळ्यांचं बुकिंग होतं तर कोण आलं नाही, तर मी स्वतः घेऊन चालले, पैसा काय फुकटच घेऊन चालले, बरोबर मायलेजप्रमाणे पैसे. म्हणजे तेच म्हणते ना मी, हा एक बाजू सांगतो, गेस्टचं सगळं सांगतो, स्वतः काय केलं आहे काय नाही, त्यांच्याकडनं पैसे घेतलेत की नाही घेतले ते काही अर् सांगतच नाही, अर्धवट माहिती. मोठा जसं काय हा एकदम हेच आहे ना, दानशूर करणच जसा फुकटमध्ये फिरवतोय. एक एक वाटी वरण तरी फ्रीमध्ये देतोस का तू? ते एवढं फिरवणार तू? आणि ते पावस वगैरे सगळं ना सगळं आम्हाला माहिती आहे. आता उगाचच काहीतरी कारण सांगून तुझ्या इथे येण्यासाठी लोकांना ना भूल पाडू नकोस. उगाचच काही सांगू नको की इकडे तुम्ही देवदर्शन पण करू शकता, हे पण करू शकता. तिथे ना बरेच जागा आहेत जिथे लोकं राहू शकतात. ते करण्यासाठी तुझ्याकडे राहायला येण्याची गरज नाही आहे. आणि नंतर मग तुझ्याकडनं सगळीकडे बदनामी करून घ्यायला काय वेड नाही लागलं लोकांना. तिथे ती बाई पूजा करत होती तर तिला म्हणतो की तुमचं नाव काय आहे? कशाला तिच्या नावाने अभिषेक घालणार आहे तू आता? उगाच सगळ्यांना नाव काय विचारत असतो रे तू ना? तुझ्या खाजुरडीचं नाव सांग आधी. पुन्हा नावाचं नाव काढलंस ना तर बघ तुझं मी काय करते. आणि तेवढ्यावरच नाही थांबला, त्या बाईला म्हणतो तुम्हाला पुण्य लाभेल, तुमचं चांगलं होईल, तुमचं देव भलं करेल, तुम्हाला एवढं भाग्य लाभलं देवाला आंघोळ घालण्याचं वगैरे. त्या बाईच्या तोंडावर आहे ना स्पष्ट असे हावभाव होते, चल बघ निकल ऑडियन. काय रे झमुऱ्या, शी रे, काय तुझी इज्जत, आता काय बाकी राहिलंय? कळलंच असेल ना तुला आता तरी बंद कर लोकांना ना जिकडे तिकडे नावं विचारणं आणि काहीतरी फालतूची पचर पचर करणं, काही अर्थ नाही आहे त्याला. तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मसलामा.